तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे?
पाठीवर
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा.
लाव लाव, बरोबर लाव.
तर मित्रांनो, रेडी झालोय आणि निघाले कॉलेजला आणि आमचा विकी पण निघाला आहे बघा.
तो उभं त्याच्या अंगाशी.
<laughs> कोण त्याला पण घेते आता. विकी पण निघालाय अंगणवाडीमध्ये जाण्यासाठी आणि स्वास्तिक पण.
अरे उभं तू, अरे उभं ये. पैसे तरी
तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज आमचा शेवटचा पेपर आहे आणि शेवटचा पेपर असल्या कारणाने जे काही आम माझे मित्र लोक, कॉलेजचे फ्रेंड्स, कदाचित शेवटचे आम्ही भेटणार आहोत. नंतर आमचे प्रॅक्टिकल एक्झाम आणि प्रोजेक्ट तर आहेच, पण तो ग्रुप वाईज होतो ना, त्यामुळे सगळे एकत्र पुन्हा भेटणं अवघड आहे. त्यामुळे आजच शेवटचे सगळे पूर्ण क्लासमेट्स भेटू, त्यामुळे आठवणी आपल्याला रेकॉर्ड करून घ्यायचे आहेत. तो एक कारण आहे आजचा ब्लॉग बनवायचा. तर निघालोय. विकी जा जातोस ना तू पण? चालेल.
अंगणवाडी.
हां, विकी पण निघाले शाळेत. तर नीलम मोहिनी पण आमच्या घरी आलेले आहेत आणि बाहेर जाम पाऊस पडते, त्यामुळे विकीने तर छत्री घेतली आणि मला बाईकवर जायचं आहे, त्यामुळे घ्यायला लागेल रेनकोट. हा बघा, जोरातच पाऊस आला, बाहेर पडलो आणि जोरात पाऊस. आता थोडा वेळ थांबेन पाऊस जाईपर्यंत.
गाडी आहे र.
मग हे काय निघालं?
मग नेमकं कुशालने कपडे घातलेले तर परत आलं.
हे चला तर निघालोय. ठीक आहे, टाटा.
अण्णा फोटो. टाटा करा अण्णाला, टाटा करा, टाटा करा अण्णाला, टाटा करा बाबा, टाटा करा नाना, टाटा करा.
हे तर जायच्या आधी आपण एक बंदरावरून राऊंड मारून येऊयात, कारण पावसाळ्यात मस्त सुंदर दिसते. आजचा दिवशी तरी मस्त दिसते आमचं बंदर. तर स्पेशली तुम्हाला व्ह्यू दाखवायला गेलेलो आणि आता जातो तळ्याला कॉलेजला. तर या व्ह्यूसाठी एक लाईक पाहिजे मला. तर हे बघा, तळा एकोणीस किलोमीटर लांब आहे इथून.
तर आता इथून स्टार्ट आपण व्हॉइस ओव्हर करणार आहोत, कारण बाईकवरचा प्रवास होता आणि हवेचा खूप आवाज येत होता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करतोय मित्रांनो. तर हा रोड आमच्या गावापासून स्टार्ट होतोय आणि हा बघा बोर्ड बोर्ड पडलाय हवेने, एवढी हवा चालू होती आणि मस्त व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतोय आमच्या गावाच्या जवळचाच, म्हणजे आमच्या गावची बोकारी, बोकारी म्हणून ओळखला जातो हा एरिया आमच्या गावचा. आणि ही छोटीशी नदी, इथं आम्ही सगळे मित्रपरिवार एन्जॉय करायला पण फिरायला पण सहज यायचो शाळेमध्ये असताना. तर जाता जाता पहिलेच आपल्याला लागते कोंडकोल आदिवासी वाडी. तिकडे ह्या फाट्यातून आतमध्ये आहे, आपण काही तिकडे जाऊ शकत नाही. आता आहे ना, मी जाता जाता तुम्हाला जे जे काही गाव, जे जे काही मला स्टॉप लागतात, छोटे छोटे गावांची सुंदर सुंदर गावं पण दिसतात रोडने जाताना, ते मी दाखवणार आहे. तर वाडी सोडल्यानंतर पहिलाच गाव लागतो तो म्हणजे रोवये गाव. आमच्या गावापासून चार किलोमीटर अंतरावरती असणारा हा गाव. आणि या रोडला तर माझा दररोजचा प्रवास होतच असतो. हे सुंदर व्ह्यू, सुंदर निसर्ग मी दररोज एन्जॉय करत जात असतो. आज तुम्हाला पण दाखवतोय. उतरता रस्ता असल्याकारणाने आम्ही बाईक बंद करून जात होतो. एका हातात स्टेअरिंग पकडलेली आणि एका हाताने व्हिडिओ काढत होतो. तर आता आपण कुडे गावामध्ये पोचलो आहे. कुडेगाव म्हणजे रोवये गावानंतर लागणारा हा गाव कुडेगाव. आणि पुढे प्रत्येक गाव आपल्याला एकदम मस्त हिरव्यागार वातावरणातच पाहायला मिळणार आहे. आणि हे बघा, शाळेत जाण्यासाठी पोरं, म्हणजे शाळेत जात आहेत पोरं. ही कुडे गावची मराठी शाळा.
ए भावा.
स्टार्ट टू एंड बारीक बारीक पाऊस पडतोयच. कुडेगावचा बस स्टॉप. तर मित्रांनो, हा बघा पोचलेला आहे मांदाड. इथं दिलेला आहे मांदाड, मुरुड इकडे आहे आणि रवळा इकडे आहे चार किलोमीटर. आपण आलो तळा तेरा तेरा किलोमीटर जायचं आहे आपल्याला इकडं. आणि मांदाडचं गाव आहे इकडं आणि मांदाड ब्रिज, फेमस ब्रिज आहे ना, ते इकडे आहे ह्या रोडला. तर चला आपल्याला तळावर जायचं आहे. आणि इथं पण दिलेलं आहे बघा, इंदापूर सव्वीस किलोमीटर सरळ, तळा एक तळा बारा किलोमीटर आणि म्हसळा या साईडला किती? बावीस किलोमीटर. तर चला आपल्याला तळाला जायचं आहे. तर मस्त आपल्या लाल परीचं पण दर्शन झालं आहे. आणि आता आपण तारास्ता गावाच्या जवळ पोचलो आहे. आणि हा बघा तारास्ते गाव. तर तारास्ते गाव बघू शकताय तुम्ही, एकदम रोडच्या खालच्या बाजूला आहे. म्हणजे तारास्ते गावाच्या वरच्या बाजूला रोड आहे, रस्ता आहे गाड्यांना जाण्यासाठी. आणि जमिनीच्या खाली असं गाव आहे, मस्त गाव आहे. तर आता आलेला आहे जोरात पाऊस आणि हा गाव दाखवायचा आहे तुम्हाला. पिटसई आदिवासी इकडे जाते. आपलं तारास्ते सोडलं की इकडे आदिवासी वाडी आहे, पिटसई आदिवासी वाडी. चला आता पावसातनं प्रवास करायचा मला. ते आदिवासी वाडीनंतर लागतो हा तारास्त्याचा ब्रिज. किती पाणी लागले तारास्त्याच्या ब्रिजला. आणि इथं एक नवीन ब्रिज होतोय. हा ब्रिज तुटण्याची शक्यता असल्या कारणाने तो रस्ता तिकडं पिटसेमध्ये डायरेक्ट बाहेर पडतो, ते पण दाखवेन तुम्हाला. तर इकडून तारास्त्याच्या ब्रिजवरून आल्यानंतर लागतो हनुमान नगरला जाण्यासाठी फाटा. आणि इकडेच आहे आपला राहटार कोळीवाडा पण. इथं गाडी लावून आता व्हिडिओ शूट करते. आणि इकडे जायचं आहे आपल्याला. आपल्याला भेटेल आता इक्वलची कंपनी, त्यानंतर पिटसई आणि पुढे काही सुंदर सुंदर गाव. तर हा बघा तारास्त्याच्या पुलावर जे काम चालू आहे ना पुलाचं, तो निघतो इकडून रस्ता बाहेर. आणि तिथं हा एकदम मोठा पडलाय खड्डा, त्यामुळे लवकर लवकर काम झालं पाहिजे यार. ह्याच खड्ड्यातून आता मला पण जायचं आहे. तर पिटसईच्या अगोदर लागणारे हे गाव, जे की माझ्या पण लक्षात नाही राहिलं होतं, कासेवाडी. ही हा रस्ता आहे कासेवाडीला जाण्याचा. आणि आता थोडंसं पुढं गेल्यानंतर आपल्याला इक्वल कंपनी दिसेल. तर ही आहे इक्वल कंपनी, जिथे एकदम प्युअर पाणी मिळतं. तर त्या कंपनीनंतर आता पिटसई गाव, पिटसई गावाकडून जाणारा रस्ता, तिथे आहे पिटसई हायस्कूल. इथं समोरच पिटसई हायस्कूल आहे. हे बघा. आणि इकडं पिटसईचा बस स्टॉप. आणि तिथून पुढे थोडासा एक रस्ता गेला आहे राईट साईडला, तो जातो कुंबेटला पण जातो आणि पिटसईच्या गावामध्ये पण जातो.
पिटसई सोडल्यानंतर हा बस स्टॉप आहे शेनाटे, शेनाटे गावचा. त्यानंतर एकदम जवळच हा शेनवली गाव लागतो. हा शेनवलीचा बस स्टॉप. ह्या रोडला एकदम जवळजवळ गाव आहेत. आता लगेच पुढचा गाव बघायला लागेल. ही वाडी आहे, आदिवासी वाडी, खांबीवली आदिवासी वाडी. थोडंसं पुढं आल्यानंतर लागतं हे हॉटेल आणि हॉटेलच्या इथेच हा फाटा आहे. हे बघा, तीन नऊशे किलोमीटर, चार किलोमीटर अंतरावरती आहे रहाटाड कोळीवाडा रहाटाड बंदर. हे बघा इथे दिलंय. त्यानंतर लागलेलं आहे तारणे आणि या गावानंतर आपलं तळा येतं. हा तारणेचा बस स्टॉप आणि इकडून रस्ता आहे तारणे गावामध्ये जाण्यासाठी. तर फायनली मित्रांनो आलेला आहे आपले तळा. तर तळ्याच्या काहीच म्हणजे दोन तीन किलोमीटर अंतरावरती असेल आमचं college, G M Vedak college of science. चला फायनली पोहोचलोय कॉलेजला, बाईक पार्क केले आणि हा कॉलेज बघा, पाऊस अजूनपर्यंत पाऊस पडते, नॉनस्टॉप पाऊस पडते, नॉनस्टॉप. थोडा थोडा तरी बारीक बारीक तरी पडतंयच. तर चला फायनली आमच्या क्लासरूममध्ये सगळेजण एकत्र बसले आहेत, जाऊयात. हे बघा, हे सगळे माझे क्लासमेट्स आहेत. तिथं प्रॅक्टिकलची तयारी चालू आहे. हाय तरी करा. तर सुटलेला आहे पेपर आणि सगळेजण आलेत हॉलच्या बाहेर. पेपरमध्ये काय काय लिहिलं ती सगळ्यांची चर्चा.
सगळ्यांना घरी जायची घाई. आता सगळेजण निघाले आहेत घरी, कारण पाच वाजले आहेत. चल टाटा बाय बाय. तर फायनली सगळेजण निघालेत. मी पण गाडी घेऊन आलोय. पाऊस नाही तर सगळे घाई घाईत.
बनव बनव.
हा टाटा बाय बाय. चला. हा अरे चला तर आपण पण निघूयात. बाय. बघा सव्वा सहा वाजत आहेत आणि मी पोचलेलो आहे घरी. येताना पण जाम पाऊस, जाताना पण जाम पाऊस, म्हणजे आज दिवसभर पाऊसच पाऊस.
बायला उठवायला नारळ हातात आहे. नळ पुरा खपला, लढला आता उपयोगी मी पडला ना. अंगणाला मला तुम्हाला दाखवा मी तुम्हाला हा.
तर मित्रांनो घरी आलो, जेवलो वगैरे आणि लगेच बैठकीला निघून गेलो होतो. त्यामुळे पुढचा ब्लॉग काय बनवला नाही. डायरेक्ट रात्री अकरा वाजता बैठकीतून आलो आणि बैठकीला आपले फोन वगैरे अलाउड नसतं, तुम्हाला माहीतच असेल. तर त्यामुळे या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच नवनवीन ब्लॉग्स, ॲक्च्युली मी डेली ब्लॉग्स ट्राय करतो आहे. हा ब्लॉग कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. मस्त निसर्ग वगैरे व्ह्यू दाखवला, मला पण मस्त एडिट करताना पण भारी वाटलं. पूर्ण व्ह्यू, सगळी गावं मला पण बघायला भेटली, नावं माहिती केली तुमच्या, म्हणजे व्हिडिओसाठी नावं माहिती केली आणि मला पण ती नावं माहिती पडली. सो माझा पण खूप फायदा झाला ह्या व्हिडिओमुळे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye bye, thanks for watching. तर काय लावले स्वस्तिक?
काय लावलं ते?
स्वस्तिक काय आहे?
मूर्ती बरोबर आहे, नाही कारण माकूड नाही.
शी खाऊ नका.